त्यांनाही मी विनम्र अभिवादन करतो खरं म्हणजे आजच्या या काय एकनाथ पर्व इथं तर खरं म्हणजे जल्लोष कार्यक्रम पाहिजे होता या कार्यक्रमाचं नाव खऱ्या अर्थाने जल्लोष ठेवायला पाहिजे होत कारण जो जल्लोष पाहतोय हो आज आपण नेहमी सर्वांना निवडणुकीला प्रचाराला बोलवतो मिटिंगांना बोलवतो सदस्य नोंदणी करायला सांगतो कार्यकर्ते वाढवा शिवसेना वाढवा हे करा ते करा पण खऱ्या अर्थाने आज सगळ्यांनी मनसोक्त असा आनंद या कार्यक्रमात मध्ये लुटण्याचा प्रयत्न केला आहे त्यामुळे या कार्यक्रमाचं नाव बर ठीक आहे एकनाथ शिंदे जल्लोष पण खरं म्हणजे आज मी ते काय बोलायचं आपल्याच लोकांशी नेहमी आपण बोलतो परंतु खऱ्या अर्थाने माझी आज परिस्थिती अवघड केली आपण आणि काय बोलायचं तेही मला सुचत नाही कारण खऱ्या अर्थाने आज जे काही तुम्ही दाखवलं इकडे जे माझं अडीच वर्षातलं काम त्याची नोंद आणि त्याची आठवण या महाराष्ट्रातल्या तमाम जनतेने घेतली आणि त्याचं आज तुम्ही या वेगवेगळ्या कार्यक्रमाच्या माध्यमातून मध्ये गाणी ठेवली आपला रोहित ना रोहन आणि प्रतीक्षा आपण कन्सेप्ट चांगला घेतला की म्हणजे मध्ये आपलं सांस्कृतिक कार्यक्रम मग त्याच्यामध्ये अतिचित्रफित केलेलं काम खरं म्हणजे हे जे काय तुम्ही दाखवलं ते मी काही उपकार केलेले नाहीत हे माझं कर्तव्य म्हणून मी काम केलेलं आहे आणि संकल्पना आणि डायरेक्शन ताईंचं आहे त्यांचंही मी मनापासून अभिनंदन करतो खरं म्हणजे मी एवढ्या कौतुकाला पात्र आहे की नाही मला माहीत नाही कारण एकनाथ पर्व खरं म्हणजे मी एवढंच सांगतो की हे विकासाचं पर्व होतं चा चा हे महाराष्ट्राच्या समृद्धीचं पर्व होतं या महाराष्ट्रातल्या सर्वसामान्य लोकांच्या जीवनामध्ये आनंद भर भरणारं पर्व होतं अडीच वर्ष म्हणजे तसं बघायला गेलं तर मोठा काळ नसतो आणि हे पर्व म्हणण्याइतकं किंवा जे काम तुम्ही दाखवलं त्याच्या एवढं त्या कामा एवढं एवढी महानता देखील माझी आहे की नाही मला माहीत नाही परंतु मी एक कार्यकर्ता म्हणून काम केलं मी प्रमुख नगरसेवक आमदार मंत्री ते मुख्यमंत्री झालो एक शाखा शाखाप्रमुखाचा एक मुख्यमंत्री या राज्याने पाहिला माझ्यामध्ये काय बदल आहे का, का? मुख्यमंत्री होतो तेव्हाही तसाच होतो आमदार होतो तेव्हाही तसाच आता मुख्यमंत्री म्हणजे मग सगळे म्हणायचे चीफ मिनिस्टर मी म्हणायचो सी एम म्हणजे कॉमन मॅन मी अनेक वेळा बोललोय ते आता देवेंद्रजी मुख्यमंत्री आहेत मी डी सी एम आहे आता डीसीएम म्हणजे काय डेडिकेटेड टू कॉमन मॅन आता त्याचेच बॅनर सगळीकडे लागायला लागले डेडिकेटेड टू कॉमन मॅन म्हणजे काय सर्वसामान्य माणसाला समर्पित असं काम आपल्याला करायचं आहे सर्वसामान्यांची नाळ तुटता कामाने आपण जमिनीवरचे कार्यकर्ते आहोत आपण रस्त्यावर उतरून लोकांना मदत करणारे कार्यकर्ते आहोत आणि म्हणूनच खऱ्या अर्थाने आजचा हा जो कार्यक्रम केला आहे आमच्या सर्व लाडक्या बहिणीकडे आहेत मिनाक्षीताई त्यांची सगळी टीम या लाडक्या बहिणींनी हा कार्यक्रम का आयोजित केला आहे म्हणून मी सगळ्यांना आवाज देतो माझ्या तमाम लाडक्या बहिणींना भाऊ पण आहेत थोडे वरती भाऊ भावांची संख्या कमी आहे रे अच्छा ते खाली आले तिकडे आणि म्हणून एक कार्यकर्ता म्हणून मी जे काय काम केलं राज्याचं सर्वोच्च पद भूषवत असताना देखील सर्वसामान्यांसाठी अहो रात्र मेहनत पायाला भिंगरी लावून मी फिरलो आणि किती तास झोपलो मला माहीत नाही परंतु एकही सुट्टी अडीच वर्षात घेतली नाही मी आणि अडीच वर्षात एवढी कामं केली आपण एवढे प्रकल्प मगाशी प्रकल्पही दाखवले अनेक प्रकल्प त्याच्यामध्ये आणखी आहेत ते आपले सगळे तुम्हाला दाखवता येणार नाहीत काम एवढं प्रचंड आहे आणि त्याबरोबर लोकाभिमुख कल्याणकारी योजना आपण सुरू केल्या लाडकी बहीण योजना केली का केली मी देखील गरिबी पाहिली आहे माझ्या आईची तगमग पाहिली आहे माझ्या पत्नीचा संसार मी पाहिला आहे सर्वसामान्य कुटुंबाची काय ओढाताण होते मी पाहिलंय आणि म्हणून मी आल्या आल्या मुख्यमंत्री झाल्या झाल्या लाडकी बहिणी योजना सुरू करून टाक लाडक्या भावांना त्यांना नोकऱ्या नाही तर त्यांना प्रशिक्षण भत्ता तर द्या ते केलं लाडक्या शेतकऱ्यांच्या योजना केल्या वयोश्री योजना केली आपल्या कुठे ट्रेन भरून भरून आपल्या देवदर्शनाला गेल्या अनेक योजना केल्या तुम्हाला मी एवढंच सांगतो या राज्यातल्या पात्र लाडक्या बहिणी ज्या आहेत त्यांची योजना कधीच बंद होणार नाही <प्णुण> कधीच बंद होणार नाही कारण शेवटी आम्ही जे बोलतो ते करतो आणि करतो पाहतो बघतो विकतो इकडं आमच्याकडे नाही आहे आला माणूस त्याचा त्याचं काम फोन लावणं ताबडतोब मला वाटतं आतापर्यंतच्या इतिहासामध्ये फोन लावणे आणि सया करणे एवढा विक्रम कोणाचा नशीर झाला हो आणि म्हणून मी कुठेही गेलो राज्याच्या कानाकोपऱ्यात जातो मी देशभरात जातो कुठेही जातो थोडा धावपाळीमध्ये राजकारणामध्ये थोडासा विसावा हवा असा वाटला की मी गावी जातो गावी तुम्हाला माहीत नाही मी खूप शेती केलेली आहे कारण मी शेतकऱ्याचा मुलगा आहे आणि गावी मला थोडं निवांत वाटतं पण गावी गेल्या गेल्या इकडे बातम्या सुरू होतात एकनाथ शिंदे नाराज आता काहीतरी होणार पण तिथल्या शेतात गेल्यानंतर मला ताजं तवाने वाटतं मी खूप म्हणजे श्रीकांतनी खूप त्याच्यामध्ये इंटरेस्ट घेतला आहे पण आमच्या गावी कुठलंही झाड कुठलंही फळ फुल नाही नाही अगदी सफरचंदाची शेती पण केली आहे सफरचंदाची शेती महाबळेश्वरला स्ट्रॉबेरी तर होतेच पण कुठेही गेलो तरी परत ठाण्यात येतो आणि म्हणून ठाणं हे माझं जीव की प्राण आहे आणि त्या ठाण्यात हा था कार्यक्रम का होतोय म्हणून मला खूप आनंद आणि म्हणून मी सांगतो पता नाही पता नाही बदला पता म्हणजे पत्ता पता, पता नाही बदला अब तक हमारा वई घर आहे वई किस्सा हमारा तेच घर आहे तोच एकनाथ शिंदे आहे सगळं तेच आहे तुम्ही तेच आहात आणि त्यामुळे कधी आपल्यामध्ये अंतर येणार नाही बदल होणार होणार नाही कारण मी ठाण्यात वाढलोय ठाण्यात धर्मवीर आनंदिगे साहेबांच्या मुशीत मी घडलो खऱ्या अर्थाने आपल्याला माहीत आहे त्या काळातली परिस्थिती काय होती आणि आज ठाणं आहे ठाणं पुढं आहे आणि म्हणून याचा मला आनंद आहे आज ठाण्याचा था विकास होतोय मेट्रो येते रस्ते मोठे होत आहेत इंटरनल मेट्रो आहे ट्राफिक वाहतूक कोंडी प्रताप सरनाईकांना तर मी सांगितलं पहिलं वाहतूक कोंडी मला या ठाण्यातली दूर करून पाहिजे आपण बायपास रस्ते करतोय सगळं सगळं या ठाण्यामध्ये आपण आणतोय कारण ठाणं काही गोष्टी ठाण्यात सुरू होतात आणि मग नंतर राज्यभरात होतात हा अनुभव आपल्याला आहे अनेक त्याच्यामध्ये मी उदाहरणं देत नाही खूप अशा असे आपण योजना प्रकल्प केले की ठाण्याने सुरुवात झाली नंतर मग राज्यभरात झाली आणि म्हणून या ठिकाणी मी एवढंच सांगतो की ठाणेकरांचं प्रेम माझ्यावर कायम आहे आणि माझं ठाणेकरांवर हो आहे कारण बाळासाहेबांचं प्रेम ठाण्यावर होतं धर्मवीर आनंद दिगेसाहेबांनी ते ठाणं घडवलंय आणि त्यामुळे एकनाथ शिंदे देखील या ठाण्यातूनच पुढे आला आणि या राज्याचा मुख्यमंत्री झाला संपूर्ण देशाला कळला एकनाथ शिंदे कोण आहे आम्ही अडीच तीन वर्षापूर्वी उठाव केला का उठाव केला बाळासाहेबांची शिवसेना ही कुठंतरी खच्चीकरण होत होतं शिवसेना कोणाच्या तरी दावणीला बांधली जात होती धनुष्यभान घाण टाकला जात होता आणि हे सगळं जे आहे हे वाचवण्यासाठी या एकनाथ शिंदेने धाडस केलं आणि सरकार बदलून टाकलं सर्वसामान्यांच्या मनातलं सरकार आलं त्याला देखील वाघाचं काळीज लागतं काही लोक वाघाचं कातडं पांघरून वाघ बन अरे काल परवा मला कोणीतरी म्हणाल की तिकडं कुंभमध्ये गेले पाप धुवायला ते काय पाप काय तो काहीतरी म्हणाले पाप धुवायला अरे बाबा शिवसेना खऱ्या अर्थाने घाण टाकण्याचं पाप कोणी केलं बाळासाहेबांचे विचार सोडण्याचं पाप कुणी केलं धनुष्यबान घाण टाकण्याचं पाप कुणी केलं हे पाप धुवायला मी तिकडे गेलो असं म्हटलं तर चालेल हा काही लोक जातात लपवायला पाप कुठं तुम्हाला माहित आहे लंडनला हेच म्हणतात मी नाही आहे <laughs> आणि म्हणून खरं म्हणजे कुंभ झाला एवढा मोठा पासष्ट कोटी लोक मी योगी आदित्यनाथजींना मनापासून धन्यवाद तिकडेच दिलेत कुंभामध्ये की एवढं मोठं नियोजन केलं आदरणीय प्रधानमंत्री मोदयांच्या मार्गदर्शनाखाली गृहमंत्री अमित भाईंच्या मार्गदर्शनाखाली आणि मी आपल्याला एवढंच सांगतो या एकनाथ शिंदेच्या मागे बाळासाहेब खंबीरपणे उभे राहिले धर्मवीर आनंदगे साहेब खंबीरपणे उभे राहिले आणि मोदी साहेब आणि अमित भाई पण पहाडासारखे उभे राहिले म्हणून अडीच वर्ष मी काम केलं देवेंद्रजी अजितदादा हे देखील माझ्यासोबत सहकारी होते काल आजही आणि उद्याही आणि म्हणून या राज्याला पुढे नेण्याचं काम आपल्याला करायचं आहे आणि म्हणून मग असे तुम्ही इरषाळवाडीचं दाखवलं त्याच्यामध्ये इरषाळवाडीमध्ये माझा उपवास होता सगळे म्हणत होते आपण बघितलं पाणी केली तसं पण माझा बेचन होतो मी कारण वरती काय चाललंय वरती काय चाललंय हे माझं माझ्या डोक्यामध्ये होतं आणि वरती अशी परिस्थिती होती पाऊस वादळ वारा सगळं होतं एन डी आर एफची लोकं आणि बाकी लोकं काम करत होती एकीकडे ढिगारा उपसत होते दुसरीकडे त्या ढिगाऱ्याखाली ज्यांचा मृत्यू झाला त्यांना त्यांना शेवटचा त्यांचा विधी करण्यासाठी खड्डे खोदत होते असं भयान चित्र होतं आणि त्या ठिकाणी त्या मी गेलो त्यांना ऊर्जा मिळाली मुख्यमंत्री आला मुख्यमंत्री आला मी फोनवरून जिथे शंभर लोकं पाहिजे तिथे पाचशे माणसं पाठवली पाचशे पाहिजे तिथे हजार माणसं पाठवली परिस्थिती वाईट होती तिथल्या लोकांच्या ज्यांचे दुर्दैवी मृत्यू झाले त्यांचे नातेवाईक होते हंबरडा फोडत होते रडत होते त्यांना धीर देण्यासाठी मी केलो आणि मला आठवतंय की एक दीड तास नाही मला अडीच वर तास लागलं अडीच तास आणि उपास असल्यामुळे माझ्याबरोबर होते ते गेले पुढे फटाफटा फटाफटा आणि मला ते काजवे चमकायला लागले माझ्या डोळ्यासमोर डॉक्टर घाबरला डॉक्टर पण पडला बर रे बाबा तू तु तु तुझी काळजी घे माझ्याबरोबर असलेले डॉक्टर आणि मला एकाने सांगितलं अगोदरच्या रात्री वरती जो फायर ब्रिगेड आणि सगळे पोलीस जात होते एक फायरमनला अटॅक आला आणि त्याचा त्याच्यात मृत्यू झाला म्हणजे एवढा कठीण कडा होता आणि तुम्हाला मी सांगतो की माझ्याकडे काही नव्हतं डॉक्टर म्हणाले तुम्ही काहीतरी खायला पाहिजे बिस्किट होतो पण माझा उपवास होता मी गुरुवार कडक पकडतो शेवटी त्याच्याकडे ग्लुकोजची बाटली होती त्या ग्लुकोजची बाटली अर्धी प्यायलो मी पण पुन्हा वा खाली नाही आलो मी सरळ चालत चालत पूर्ण फिरशावर गा कलेक्टर एस पी सगळे अधिकारी टेन्शनमध्ये होते कारण शेवटी मी मुख्यमंत्री म्हणून त्यांची जबाबदारी परंतु शेवटी मी गेल्यानंतर तिथल्या लोकांना एक आधार मिळाला धीर मिळाला एनडीआरएफचे लोक ज्यादा जोमाने काम केलं बचावकार्य वेगाच कारण वादळ वारा पाऊस सगळं होतं आणि तुम्ही तेही दाखवलं की त्यांचं पुनर्वसन तिथे फक्त त्या दिवशी जाऊन थांबलो नाही त्यांचं तात्पुरतं पुनर्वसन पण चांगलं केलं आणि आता चांगली पक्की घरं त्यांना कायमस्वरूपी दिलेत आतापर्यंतच्या इतिहासामध्ये कधी अशा प्रकारची घरं मिळाली नाहीत हे एक उदाहरण आहे अशी अनेक उदाहरणं या राज्यामध्ये आपण काम केलं आणि म्हणून शेवटी कशाची परवा न करता आपण काम केलं रक्ताचं पाणी तुम्ही सगळे माझे सहकारी सोबतीला इथं उभे आहेत सगळे व्यासपीठावर आहे तुम्ही आहात हे व्यासपीठ शेवटी काय आहे व्यासपीठाची शोभा तुमच्यामुळे वाढली आहे ही व्यासपीठ हे माझं ऐश्वर आहे पण समोर बसलेली माझी दौलत आहे माझी संपत्ती आहे आणि म्हणून व्यासपीठावर एवढे लोक आहेत पण तुम्ही समोर जर एवढे लोक नसता तर या व्यासपीठाला शोभा नसती आणि म्हणून मी नेहमी सांगतो की कार्यकर्ता जपा कार्यकर्त्याला वाढवा आणि म्हणून हा कार्यकर्ताच आपल्याला आमदार करतो खासदार करतो महापौर करतो नगरसेवक करतो मंत्री करतो मुख्यमंत्री करतो कार्यकर्ताच आपलं काम करत असतो लोकांमध्ये जाऊन त्याला फक्त एवढंच तो जेव्हा संकटात असतो अडचणीत असतो छोटी मोठी अडचणी असतात पोलीस स्टेशन हॉस्पिटल आमक तमक तेव्हा मात्र आम्ही सगळ्यांनी मिळून त्या कार्यकर्त्याच्या पाठीशी उभं राहिलं पाहिजे त्याच्या संकटामध्ये आपण त्याला धीर दिला पाहिजे ताकद दिली पाहिजे म्हणून मी नेहमी सांगतो कार्यकर्ता आणि शिवसैनिक हाच सगळ्यात आपला शिवसेनेचा पाठीचा कणा आणि म्हणून बाळासाहेब सांगायचे कार्यकर्ता घरात नाही तर लोकांच्या दारात शोभून दिसतो ते आपण केलं शासन आपल्या दारी घेऊन गेलो शासन आपल्या दारी घेऊन योजना का नव्हत्या पहिल्या लाभार्थी नव्हते लाभ नव्हते सगळं होतं परंतु कटकट चक्रा मारणं लोक टाळ सोडून द्यायचे या एकनाथ शिंदे आणि माझ्या दोन्ही उपमुख्यमंत्री देवेंद्रजी आणि अजितदादा मिळून आम्ही शासन आपल्या दारी लोकांच्या दारी घेऊन गेलो पाच कोटी लोकांना त्याचा दा फायदा झाला पाच कोटी लोकांना मग दाखले असतील ड्रोन असेल टॅक्टर असेल पॉवर ट्रिलर असेल घराची किल्ली असेल जागेवर जाऊन आम्ही वाटप केलं शासन आपल्या दारी लाडकी बहीण योजना हो आम्ही गेलो एक बटन दाबल्यावर दहा दहा लाख बहिणींच्या खात्यामध्ये धडाधड पैसे मी एकदा कुठं कार्यक्रमाला तर रामनगर का कैलासनगरला वृक्षारोपण लावतो मी मला माहित होतं आता मी सांगितलेलं आत पैसे आले पाहिजे बघितले एका बटना एका क्लिक वर त्या माझ्या लाडक्या बहिणींच्या खात्यात पैसे आले लोकांना वाटलं हे चुनावी जुमला आहे हे काय पैसे देणार पण हा एकनाथ शिंदे जबान का पक्का आहे जे बोलतो ते करतो आणि अडीच कोटी लाडक्या बहिणींच्या खात्यात पैसा पद येतात जातात पुन्हा ये येतात सत्ता येते सत्ता जाते पुन्हा येते पदवर खाली होतात पण या एकनाथ शिंदेला या राज्यातल्या तमाम करोडो लाडक्या बहिणींचा लाडका भाऊ ही ओळख जी मिळाली ती मला सगळ्या पदांपेक्षा मोठी आहे जिथे जातो तिथे माझ्या लाडक्या बहिणी रस्त्याच्या दुतर्पा उभे असतात ज्येष्ठ असतात भाऊ असतात लहान मुलं असतात काय केले मी मी सर्वसामान्य कार्यकर्ता म्हणून काम केले पण दिवस रात्र दिवस रात्र पायाला भिंगरी लावून काम केले मी कधी ऊन वारा पाऊस पाहिला नाही आणि जिथं संकट महापूर असू दे आपत्ती असू दे तिथे एकनाथ शिंदे पोचायलाच पाहिजे पोचलाच पाहिजे कारण यंत्रणा अलर्ट होते कोल्हापूरचा महापूर पाहिला साथीच्या आजाराने आणि आणखी मोठा भयान प्रसंग आला असं पण आठ दिवस जाऊन तिकडे थांबला आठ दिवस वीस वीस पंचवीस पंचवीस फूट शेतामध्ये पाणी भरलेलं टॉवर लाईटचे पोल पाण्यामध्ये बुडून गेले होते त्यावेळी देखील त्या लोकांना मदतीची गरज होती इरषाळवाडी कोल्हापूर सांगली सातारा चिपळूण माड सगळ्या यंत्रणा घेऊन आपण जायच सोबत आणि म्हणून ही ओळख जी निर्माण झाली आहे काम करणारा कुठला कॉमन मॅन टू इन्फ्रा मॅन किती मोठे प्रकल्प आपण सगळ्याला विरोध केला होता कारशेडला विरोध मटरला विरोध समृद्धीला विरोध अटल सेतूला विरोध सगळीकडे विरोध पण हे सगळे विरोध मोडून काढले सगळे सण उत्सव मगाशी दाखवला की पहिला गोविंदा आला होता गोविंद आला मी मुख्यमंत्री झाल्या जाग्या सगळ्या सण उत्सवांची बंदी मोडून टाकली बंदी उठवून टाकली सगळे सण उत्सव साजरे होऊ लागले आणि म्हणून आज जे आहे की आजची परिस्थिती जी आहे आपण पाहतोय राज्य पुढे हे महाविकास आघाडीच्या वेळेस राज्य तिसऱ्या क्रमांकाला होतं हा तुमचा एकनाथ शिंदे मुख्यमंत्री झाल्यानंतर अवघ्या सहा महिन्यात राज्य पुन्हा पहिल्या नंबरला आलं पहिल्या नंबरला आला आणि म्हणून आता देखील त्याच वेगाने आम्ही पुढे जातोय आमची टीम तीच आहे टीम तीच आहे मुख्यमंत्री देवेंद्रजी आम्ही दोघं मिळून आम्ही या राज्याला पुढे नेणार आहोत या राज्याच्या विकासाकडे नेणार आहोत आणि म्हणून या कार्यक्रमाचं नाव मीनाक्षीताई महाराष्ट्राच्या विकासाचं पर्व सुरू झालं अडीच वर्षात आपण पर्व काय आहे ते दाखवलं म्हणजे अडीच वर्षात लोक म्हणतात की मागच्या अडीच वर्षाचा बॅकलॉग भरून तर काढलाच पण पुढच्याही दहा वर्षाचं काम आपण केलं आणि म्हणून महाराष्ट्राच्या विकासाचं पर्व महाराष्ट्राच्या समृद्धीचं पर्व सर्वसामान्य माणसाच्या जीवनामध्ये आनंद देणारं पर्व हे पर्व आहे आणि म्हणून तुम्ही प्रेमापोटी माझं नाव एकनाथ पर्व टाकलंय ठीक आहे पण हे पर्व जे आहे विकासाचं आहे जल्लोष आहे आज नेहमी आम्ही कार्यकर्त्यांना बोलवतो आणि मग अशी सांगितलं नाही परंतु आता या ठिकाणी मी एवढंच सांगतो की एवढे लोक येत आहेत आज शिवसेनेमध्ये का येत का प्रवेश करताय का रीग लागली आहे का ओग लागलाय का सगळ्यांचा ओढा आहे शिवसेनेमध्ये येण्याचा कारण शिवसेना हा दिलेला शब्द पाळणारी आहे हा बाळासाहेबांचा विचार पुढे नेणारा एकनाथ शिंदे आहे धर्मवीर आनंदगी साहेबांचा विचार पुढे नेणारा एकनाथ शिंदे आहे हा कार्यकर्त्यांचा पक्ष आहे इथं कोणी मालक नोकर नाही आहे बाळासाहेब कार्यकर्त्यांना सवंगडी समजायचे आताचे लोक कार्यकर्त्यांना घरगडी समजायला लागले हा कार्यकर्त्यांचा पक्ष आहे एकदम तेच सगळे आणि म्हणून या पक्षात जो काम करेल तो पुढे जाईल सिकांनी सांगितलं होतं कोल्हापूरच्या येथे राजा का बेटा राजा नाही बनेगा जो काम करेगा वो राजा बनेगा आणि म्हणून जे काम करतील ते पुढे जातील माझ्या सर्व पदाधिकाऱ्यांना देखील सूचना आहेत पदाधिकारी नेमताना ताकदीचे पदाधिकारी नेमा काम करणारे पदाधिकारी नेमा कष्ट घेणारे पदाधिकारी नेमा हा माझा तो माझा तो माझ्या जवळचा याचं माझं त्याचं जमत नाही असं करू नका तुम्ही मग स्वतःलाच फसवणार शिवसेनेला आणि म्हणून आणि म्हणून कोणाला काय पाहिजे त्यांनी माझ्याकडे या तिकडे आणि म्हणून सगळ्यांना देतो मी आणि म्हणून काम करणारे कार्यकर्ते आपल्या पक्षाला पुढे नेतील पक्ष मोठा झाला तर तुम्ही मोठा होणार पक्षाची ताकद वाढली तर आज आपण सत्तेत आहोत ताट मानेने तुम्ही मिरवू शकता फिरू शकता आणि म्हणून हा एवढा का लोक येतात याच कारण आपण काम करणारे कार्यकर्ते आहोत जीवाला जीव देणारे कार्यकर्ते आहोत अडचणीत संकटात मदत करणारे लोक आहोत शाखा म्हणजे आपले न्याय मंदिर आहे आपले धर्मवीर आनंदी के साहेबांनी शाखेचं जाळं विणले आज बाळासाहेबांचे विचार आपण सगळीकडे पोचवतो शिवसेना मोठी करा आणि शिवसेना पुढे न्या आणि म्हणून मय मी एक सांगतो आपल्याला एक शेर सांगतो अकेला अकेलाही चला जानी बे मंजिल मय अकेला था अकेला ही चला था बे मंजिल मगर लोक साथ आते गए और कारवा बनता गया आता कारवा एवढा मोठा झालाय एवढा मोठा झाला एवढा मोठा होतोय की सगळे लोक आपल्याकडे येत आणि म्हणून काही लोक विघ्न संतोषी आहेत या एकनाथ शिंदेला एवढा मोठा मानाचं पद मिळालं मान सन्मान महाराष्ट्रात मिळाला आता काही लोक मला बदनाम करण्याचं कट कारस्थान करतायत परंतु ही महाराष्ट्रातली तुमची तुम्ही जनता माझ्या बरोबर आहे ना त्यामुळे माझ्या केसालाही धक्का लागणार नाही मला चिंता नाही आणि म्हणून आपण काम करत राहूया त्यांना ध्यानी मनी स्वप्नी हा एकनाथ शिंदे दिसतो पोटात कळ आली की माझी आठवण येते की माझी आठवण आल्यावर कळ येते ते औषध डॉक्टर कडून घेत नाहीत कंपाउंडर कडून घेत नाही तो बरा होत नाही पोटदुखी तुम्हाला माहित आहे सर संध्याकाळी आणि म्हणून हा एकनाथ शिंदे चार भिंतीत रमणारा नाही हा एकनाथ शिंदे कामामध्ये रमणारा लोकांच्या सेवेत रमणारा कार्यकर्ता आहे आणि म्हणूनच मी आपल्याला एवढंच सांगतो